रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. चौथा स्तंभ संपादक, पत्रकार आणि सोशल मीडिया संघाच्या वतीनं सिने अभिनेते आणि विचारवंत किरण माने यांच्या हस्ते रॉयल मीडियाचे ब्युरो चीफ देवा भालके यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी समाज कल्याण आयुक्त विशाल लोंढे सर, ज्येष्ठ पत्रकार राही भिडे, ज्येष्ठ नेते मानव कांबळे, पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विकास कडलक, सचिव दिलीप देहाडे आणि शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. देवा भालके हे पिंपरी चिंचवड शहर तसेच पुणे जिल्ह्यात तरुण पत्रकार आहेत. सामाजिक, राजकीय बातमी तसेच क्राईममधील बातम्या अगदी सविस्तरपणे ते मांडत असतात. त्यांना युवा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि पत्रकारांसाठी महामंडळ स्थापन करण्यात यावे अशी मागणी Republican Party of India Athawale गटाचे वाहतूक प्रदेशाध्यक्ष अजित शेख यांनी केली आहे.
शहरामध्ये पत्रकारांच्या संदर्भामध्ये अनेक संघटना काम करतात, अनेक संघटना काम करत असताना मात्र संघटना फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत असतात आणि पत्रकाराच्या कुठल्याही अडीअडचणीला धावून येण्याचं त्यांचं मानसिकता तयार होत नाही. या उद्देशाने चौथा स्तंभ पत्रकार संघ या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण दोन हजार वीसमध्ये स्थापित केला आणि त्या अनुषंगाने प्रत्येक पत्रकाराला न्याय मिळेल, प्रत्येक पत्रकारावरती अन्याय अत्याचाराच्या संदर्भात आपण त्याच्या पाठबळ देऊ या हेतूने आपण ही संघटना स्थापन केली होती. हे करत असताना पत्रकाराचं कार्य कशा पद्धतीने होतं ते दर प्रत्येक वर्षाचा आढावा म्हणून आपण एक पत्रकार बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक वर्तमानपत्राचं जो वर्धापन दिन असतो त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यामध्ये पत्रकार वर्षभर कशा पद्धतीने काम करतात त्या संपूर्ण कामाचा आढावा घेऊन आपण त्यांना पुरस्कार करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये निर्भीडपणे आपल्या युवा पत्रकार म्हणून देवा भालके आपल्याकडे काम करत असतात आणि खरंच प्रस्थापक मीडियाला लाजेल असं काम देवा भालके करत असतात, म्हणून आम्ही त्यांना यावर्षी युवा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर अनेक पन्नास पुरस्कार देखील दिले होते. त्याचबरोबर राज्यस्तरीय पुरस्कार कार्यक्रम हा आयोजित केला होता. त्याच देवा भालकेंचं नाव आम्ही सिलेक्ट करून देवा भालक्याच्या कामाची आम्ही पद्धत पाहिली होती आणि म्हणूनच देवा भालके यांना युवा पुरस्कार दिलेला आहे. एवढंच बोलतो या ठिकाणी.
नमस्कार, जय भीम. आज खरोखर म्हणजे आमचे मित्र देवाजी भालके हे आहे आमचे मित्र. त्यांचं काम म्हणजे गोरगरिबांना न्याय देण्याचं काम, कष्टकऱ्यांचा कष्टकऱ्यांना न्याय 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 देण्याचं काम करत असतात. आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये खा खरोखर म्हणजे फार अवस्था बिकट झाली. पत्रकारामध्ये अ, काम करत असताना त्यांना रस्त्यावर ऊन नाही, अ, पाऊस नाही, कोणतंही काय काही ब नाही बघता बायका पोरं आजारी असले त्यांना फोन आले की रात्रंदिवस पळावं लागतं. आणि चांगल्या पद्धतीने पूर्णपणे कोणची स- काळजी, जीवाची काळजी साईडला ठेवून ते स्वतः लोकांची काळजी घेत राहतात पत्रकार. त्यामधून आमचे मित्र देवा फाळके साहेब रॉयल मीडियाचे चांगल्या पद्धतीने पिंपरी चिंचवड शहरामध्ये अ, गोरगरिबांना न्याय देण्याचं काम कर करत असल्या कारणाने त्यांना अ, परवा दिवशी चांगल्या पद्धतीने राज राज्य अ, पातळीवर एक मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये आमचे सहकारी सगळे पत्रकार सहकार्याच्या हाताने अ, त्यांना एक पुरस्कार देण्यात आला. चांगले काम करायला तरुणांना अशी ताकद देत असं पत्रकारांनी सगळ्यांनी द्यावा हीच अपेक्षा आहे. का की आपल्या एकमेक भावांच्या पाठीशी, पत्रकारांच्या पाठीशी कुणी नाही. लोक फक्त ऐन टायमाला फोन करणार, इथं या न्यूज घ्या. पण मला वाटतं आपले अ, सगळ्यांनी ही काळजी घ्यायला पाहिजे. जेव्हा एखाद्यावर अत्याचार झाला तर आपण बोंबलतोय, आपण रस्त्यावर येतोय, पण पत्रकार जेव्हा अत्याचार होतो लोक का गप्प बसतात हे समजत नाही. पत्रकारांना एक ताकद या शहरामधून सगळ्यांनी महाराष्ट्रामधून दिलं तर या पिंपरी चिंचवड शहरात नाही देशामध्ये पत्रकार खुलून बाहेर येणार, कुणाला घाबरणार नाही. त्यांना धमक्या येत असेल तरी पण तुम्ही गप्प बसताय. ते बिचारे कसतरी आपल्या रात्रंदिवस कष्ट करतात, त्यांच्या पाठीशी आपण कमीत कमी खंबीरपणे राहायला पाहिजे. मोदी साहेबांनी, आठवले साहेबांना आता मी चर्चा करणार तिथं त्यांना महामंडळ महामंडळाची फार गरज आहे. अ, माथाडी महामंडळ, कामगार महामंडळ ज्या पद्धतीने आहे तसं त्यांच्या बायका पोरांची पत्रकार जितक्या देशामध्ये सगळ्या त्यांच्या बायका पोरांची त्यांची सगळी फॅसिलिटी कधी या महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने घेतली तर या पि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एकमेव चांगलं उज्ज्वल फुल खुलन आणि चांगल्या पद्धतीने ह्या गोरगरिबांना देशामध्ये सगळ्यांना न्याय भेटू शकतो. जास्ती काय नाही बोलता, मी तो देवाला खूप खूप शुभेच्छा देतो. असंच पुरस्कार भविष्य काळामध्ये चांगलं काम करावं, जी काय ताकद लागेल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, आठवले साहेबांच्या वतीने मी पूर्णपणे पाठिंबा बी देतो आणि शुभेच्छा देतो. जय जय.
विश्वभूषण डॉक्टर महा महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने मूकनायक वो पत्र निकाला था, उसका हंड्रेड एंड थर्ड एनिवर्सरी के अवसर पर चौथा स्तंभ पिंपरी चिंचवड पत्रकार संघ की ओर से उसके सम्माननीय सचिव और पूरा पूरा कमेटी और दिलीप दहाड़े हो, विकास कटला को, बाकी सभी लोग मिलकर राज्य स्तरीय पुरस्कार पिंपरी चिंचवड में पत्रकारिता में हाई लेवल और इंटेलेक्चुअल और सभी मैटर को खोज करके निकालने वाला पत्रकार, युवा पत्रकार देवा फालके को दिया गया. उसके लिए मैं पूरा चौथा स्तंभ पत्रकार संघ को मैं मेरा धन्यवाद देना चाहता हूं और उसके साथ देवा फालके को शुभेच्छा दे रहा हूं कि मेरे समाज की ओर से महाराष्ट्र के मुख्यमंत्री सम्माननीय आदरणीय अजीत दादा पवार पिंपरी पुणे जिले के पालक मंत्री, उनके तरफ से भी आपको हार्दिक शुभेच्छा देता हूं। आप अच्छा काम करते, मेरे को मालूम है आप कोरोना काल में भी अच्छा काम किया, पालिका के मैटर में आपने वो अच्छा काम किया और गलत काम होते उसके बारे में आप पब्लिक के बीच में लाते हैं और आपने आ, पुलिस डिपार्टमेंट में क्या क्या अच्छा काम और क्या बुरा काम होता है उससे सभी पब्लिक के बीच में लाते हैं और गलत महिलाओं के ऊपर होते हैं अत्याचार, बच्चों के ऊपर हो रहे अत्याचार, बस स्टैंड में हो रहे अत्याचार, हॉस्पिटल में क्या क्या अड़चन सुविधा असुविधा, ये सभी मैटर लेके आप अच्छा काम पत्रकारिता करते हैं। इसलिए मैं आपको हार्दिक हार्दिक शुभेच्छा देता हूँ। आप इस, इस, इसके आगे भी अच्छा अच्छा काम पत्रकारिता के द्वारा करेंगे। आप एक डायनामिक पत्रकार महाराष्ट्र में नहीं भारत के आप बनेंगे, इसमें शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद। जय महाराष्ट्र, जय संविधान.
मूकनायक वृत्तपत्र या एकशे तीनव्या वर्धापन दिनानिमित्त चौथा स्तंभ पत्रकार संघाच्या वतीने माझा जो काही युवा पुरस्कार म्हणून मला घोषित माझं नाव करण्यात आलं, त्यावेळेस मला खूप खूप आनंद झाला. आणि पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विकास कडलक असतील, महासचिव दिलीप देहाडे असतील, यांनी माझा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे मनापासून आभार व्यक्त करो. खरं तर मला आज हा पुरस्कार मिळाला, हा माझा पिंपरी चिंचवड शहरातील पहिलाच पुरस्कार. आणि या निमित्ताने आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे नेते आदरणीय राजनजी नायर साहेब, तसेच Republican Party of India Athawale गटाचे वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आदरणीय अजितभाई शेख हे यांनी देखील मला कॉल करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर माझा आज येथे पुष्प देऊन सन्मान केला, त्याबद्दल यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवडच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जी पत्रकारिता चालते, म्हणजे तळागाळामध्ये जाऊन ज्या बातम्या गोळा करत असतात त्या देखील आत्ताच अजितभाईने सांगितलं की पत्रकारांना कुठलाही एक बातमी टाकली की एखाद्या नेत्याचा कॉल येतो, एखाद्या माणसाचा कॉल येतो की तू बातमी का टाकली. खरं तर पत्रकार हा त्याचं काम करत असतो आणि तो जगासमोर सत्य आणण्याचा तो प्रयत्न करत असतो की हे जे सत्य आहे ते सत्यच आहे. म्हणजे कुठलाही महिलावरती अन्याय अत्याचार असेल किंवा कुठलाही क्राईमची बातमी असेल किंवा सामाजिक असेल किंवा राजकीय असेल, पत्रकारांचं कामच हे आहे की त्या बातमीला ते वाचा फोडणे. मात्र काही होतात असे काहीतरी काहीतरी गोष्टी अशा होतात की एखादी बातमी टाकल्याच्या नंतर कॉल येतो आणि बोलतात की नाही अरे ती बातमी कशाला टाकली, ती बातमी डिलीट कर किंवा असं होतं काहीतरी असं. पण आम्ही ज्यावेळेस आम्ही ह्या पत्रकारितेचं ज्यावेळेस शिक्षण घेतो, ज्यावेळेस डिप्लोमा करतो, त्यावेळेस आम्हाला असं सांगितलं जातं की पत्रकार हा चौथा स्तंभ आहे आणि जे सामान्य नागरिक असतील, राजकीय असेल, कुठलाही विषय कुठलाही असो, आम्ही आमच्या पद्धतीनं आम आम्ही ती मांडणी करणारच. भले काहीही असो, आम्हाला कुठलाही विरोध होऊ द्या, काहीही होऊ द्या, पण आमच्या मनामध्ये आणि आमच्या काळजामध्ये जी पत्रकारिता घुसलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.